दादा, बिबट्याने आपल्या इथं पारडावर हल्ला केला आहे. नेमकी काय दुर्घटना घडली आणि काय झालं?
साधारणतः हा परिसर आहे वार्ड नंबर 3, कसबे वस्ती हो, नारायणगाव. रात्री पहाटेच्या दरम्यान साधारणतः दोन बिबटे असावे, कारण त्यांचे पावलाचे ठशानुसार वेगवेगळे आहेत.
वेगळे वेगळे आहेत.
आम्ही कसबे वस्तीत राहतो, गोडाजी महादेव कसबे, आणि त्यांच्या रात्री गोठ्यावर हल्ला केला दोन बिबट्यांनी. त्याच्यात आमचं एक पारडू हे झालेले आहे आणि लहान लहान मुलं बी असतात, त्यामुळं लवकरात लवकर इथं पिंजरा लावावा, कारण का आज हा बिबट्या
पिंजऱ्याची तरतूद झालीच पाहिजे.
बिबट्याचा वावर इथं नेहमी असतो.
नेहमी नेहमी.
नेहमी आहे, कारण का सरळ ऊसाचं क्षेत्र असल्या कारणाने इथं बिबटे हमेशा येतात. इथल्या सगळ्या परिसरातल्यांची सगळ्यांची कुत्री खाल्लेली आहेत, सगळ्यांची जवळजवळ.
सगळ्यांची कुत्रे मारली ती, एकही
आणि
किती वाजता दरम्यान घटना घडली?
कुत्र नाही आता.
हे पहाटे पहाटेच्या सर.
ते पहाटे काहीतरी 4-4:30च्या दरम्यान
वन विभागाकडे मागणी,
कुत्र्यांनी चावल केली ती, पण ती लक्षात नाही आली. असं वाटलं कुत्रा असं भुकला असं.
वन विभागाच्या कोणाला कळवलं का तुम्ही?
नाही, सरपंचांना फोन केला बाबा पाट्यांना.
अद्याप तर नाही कळवलं, फक्त सरपंचांना, गावच्या सरपंचांना बाबू पाटीलना सांगितलेलं आहे. त्यांना सांगितलं की तुम्ही वन विभागाला कळवा, जेणेकरून पंचनामा होऊन लवकरात लवकर नुकसान भरपाई आम्हाला मिळावी.
सदर अशी घटना घडू नये म्हणून तुमची वन विभागाकडे काय मागणी आहे?
आणि काय आता पिंजराच लावणार, दुसरं तरी काय करणार?
पिंजरा लावून लवकरात लवकर बिबटे इथून स्थलांतर करावे. ज्या पद्धतीने आता शासनाचे चाललेले आहेत काही नियम, त्यांनी निर्णय घेतलेले असेल त्या पद्धतीने लवकर लवकरच घ्यावे.
रात्री 10च्या नंतर सुद्धा येत कुत्र
भीती वाटते ना बाहेर, लहान मुलं आहेत,
आपण एक
पकडले.
लेडीज असतात,
आपले जे काही गाय म्हशी आहे त्यांच्या सुरक्षेसाठी काळजी घेणं गरजेचं आहे.
हो हो, गोठ्याचं काम तुम्ही पाहताय की हा इकडे जुना गोठा आहे माझा, आणि हे पावसाळ्यात ते लिकेज होणे कारण आम्ही नवीन गोठ्याचं बांधकाम सुरू केलेलं
आपण आपल्याला जाळी मारलेली नाही.
नवीन बांधकाम केलंय म्हणून इकडं बांधतात आता.
आहे आणि त्याचं अर्धवट काम राहिलेलं आहे. पण पाऊस काल रात्री खूप जास्त पाऊस होता, तो गोठा गळायला लागला म्हणून जनावर आम्ही इकडे नव्या गोठ्यात बांधली.
आता तुम्ही वन विभागाला कळवून किती वेळ झालाय किंवा
सरपंचांना कळवलं अजून एक तासभर झाला असेल.
सकाळी एक तास झाला सांगून त्यांना, त्यांनी पण त्यांना कॉल केला तर ते कॉल
साधारणतः किती वाघ इथं या परिसरामध्ये फिरतात किंवा?
आता
तसे आता एक दोन एक दोन तर दिसतातच आहे.
आणि आता ते टोळीने फिरायला लागलेले आहेत.
हा,
आपण पाहतोय आजकाल.
आता एक तर नाहीच फिरत, आता दोन दोन तीन तीन असे फिरतात.
त्यामुळे मोठ्या जनावरावर सुद्धा आता ते हल्ला तुम्ही पाहिले, गायीला बोचकडले म्हणल्यावर ते मोठ्या जनावरावर सुद्धा आता हल्ला करायला लागलेत.
रात्री 10च्या सुमारास रोडवर कुत्रं धरलं, इथे सोडवलं कुत्रं, दोन कुत्रे धरले.
नाही, मी नाही नाही नका.
मागणी आता पिंजरा तर लावणंच बाकी, कारण आज खाल्लं परत येणार ही गॅरंटी.
कारण का तो आज खाल्लाय तो आज रात्री परत येणार
त्याला त्याला माहिती झालं इथं खाद्य आहे तर येणार.
किंवा 2 दिवसात येणार. त्याला माहिती आता इथे जनावर आहेत, त्यामुळे तो येणार.
तुम्हाला आज रात्री पण काळजी घ्यावी लागणार.
हो, काळजी.
आणि तसं त्याप्रमाणे तुम्ही आता वन विभागाकडं मागणी करा पिंजरा लावण्याची. इथले सगळे शेतकरी
हा, तेच आता आपल्या माध्यमातून आम्ही विनंती करतो, लवकरात लवकर ह्या परिसरात कसबे वस्ती या ठिकाणी पिंजरा लावावा, जेणेकरून हे बिबटे इथले हल्ले कमी होतील आमच्या.
ते नारायणगाव तिथं का
नारायणगाव हद्द, वार्ड नंबर 3, कसबे वस्ती.
नारायणगाव कसं व्यवस्थित.
सगळे का रात्री?
रात्री नाही, याच्या अगोदर पण आलता.
हम्म.
आम्ही स्वतः दोघं बाहेर झोपतो, रात्रीचा उसाकला आम्ही.
मोठे आहेत का बिबटे?
हा, तेव्हा एकच आलता.
तुम्ही पाहिलं का?
हा.
तुम्ही पाहिलं का कधी अशी स्वतः यांनी?
हा, ते हुसकले ना.
म्हणजे अहो स्वतः उसाकले आहे त्यांनी. आणि
काय म्हणणं आहे तुमचं आता?
आता काय म्हणणं आहे, आता आमची नुकसान झालेली याची काळजी घ्यावी यांनी. आज आम्ही दोन व्यक्ती बाहेर झोपतो रात्रीचं राखण्यासाठी, आणि आमची जर अशी नुकसान होऊ लागली तर काय करायचं? आज जनावर गेलं म्हणून काय नाही, आणि उद्या माणूस जर गेलं समजा काय करणार?
तुम्ही काळजी घ्या, घरात झोपा आणि पण आपले जे काही प्राणी आहे त्यांची काळजी घ्या.
हा, घरात झोपून नाही जमत आम्हाला. हो.
बाहेर जाळी वगैरे बसवा चांगल्या व्यवस्थित. सॉरी.